नमस्कार अण्णासाहेब.
Good morning.
Good morning. Annasaheb, या महिन्याची मासिक मीटिंग कधी घ्यायची?
आपण या बावीस तारखेला मासिक मीटिंग घेऊ शकतो, म्हणजे आपल्याला नोटीस तयार करायला आणि पोहोच करायला पुरेसा वेळ मिळेल. आपण विषय पत्रिका आणि नोटीस तयार करून घेऊया का आजच?
चालतंय, करूया आजच तयार. घ्या मग एक एक विषय.
हो ठीक आहे मॅडम, विषय पत्रिका जरा घेता?
अण्णासाहेब, परवा त्या तिघा सदस्यांनी अतिक्रमणाचा जो अर्ज दिला होता तोही विषय लगेच घाला याच्यात.
हो ठीक आहे मॅडम. बापू, गट नंबर एक मधील गायरानाबाबत चर्चा करणे, अतिक्रमणाबाबत चर्चा करणे हा एक विषय घाला त्याच्यावर. सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आजची आपली मासिक सभा, मासिक सभेचे विषय खालीलप्रमाणे आहेत. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. विषय क्रमांक दोन, आलेले शासकीय पत्रव्यवहार वाचून दाखवणे. त्यामध्ये पहिलं पत्र आहे महात्मा गांधी रोजगार हमी योजना मनरेगा मधून शासकीय जागेवर सार्वजनिक ठिकाणी वृक्ष लागवड करण्याबाबतचं पत्र आहे.
आपण ह्याच्या अगोदर बी झाडं लावलेली आहेत, आता भरपूर आपल्याकडे जागा शिल्लक आहे. अजून आपण ह्या वर्षी भरपूर झाडं लावू.
हो हो, लावूयात की.
पहा, ह्याच्या आधी आपण जंगली झाडं भरपूर लावले आहेत. आता आपण थोडी फळझाड लावून बघूया, जेणेकरून त्याचा गाव गावाला जरा फायदा होईल.
चालतंय की. चालतंय चालतंय, बघा.
चालतंय.
आप्पा, कुठली कुठली फळझाडं लावणार आहात?
आपल्याला कुठली फळझाडं मिळतील?
आप्पा, आपण आंबा, पेरू, चिंच, जांभूळ यावर्षी आपण शक्यतो देशी वृक्षाची लागवड करू.
चालतंय की, तसा प्रस्ताव द्या.
ते आपण झाडं आता आपण सार्वजनिक जागेत लावू शकतोय का आपण खाजगी पण जागेत लावू शकतोय?
मेहरबान, आपण ही झाडं सार्वजनिक जागेतही लावू शकतो आणि खाजगी शेतकऱ्यांच्या बांधावरही झाडं लावू शकतो. शासन आपल्याला दोन्ही गोष्टीसाठी अनुदान देते.
बरं बरं.
मॅडम, करा तसा प्रस्ताव मग.
हो मॅडम, प्रस्ताव.
काय तात्या, कुठं? आत मीटिंग चालू आहे.
मला मीटिंगलाच बसायचं आहे काय?
थांबा, विचारतो आता अगोदर मॅडम्सनी.
आम्हाला आम्हाला मीटिंगला बसायचं आहे.
थांबा, विचारतो मॅडम्सनी अगोदर, मग जाऊ.
बरं थांबतो.
खालच्या आळीच तात्यान वरच्या आळीच काकू आली, त्या मीटिंगला बसू काय म्हणते.
अण्णासाहेब, तसं मीटिंगला बसता येतं का हो?
हो, बसू शकता.
मी आज तुमच्या मीटिंगला बसणार आहे.
पण काकू, तुम्हाला का मीटिंगला बसायचं आहे?
काय कारभार चालतोय जरा बघावं म्हणलं हो.
बघा आता ते ग्रामसेवक मॅडम काय म्हणतात बघा.
काय हो मॅडम, आम्ही नाही बसू शकत?
हो, बसू शकता, अगदी बसू शकता आमच्या मीटिंगला. पण तुम्ही मीटिंगला बसल्यानंतर या चर्चेमध्ये सहभागी होऊ शकत नाही आणि आपलं कोणतंही मत तुम्ही मांडू शकत नाही.
काही हरकत नाही, आम्ही लांब बसून बघतो.
हो, बसा की मग.
बसतो बसतो आम्ही.
ओके.
जिल्हा क्रीडा विभागाकडून आपल्या गावासाठी ओपन जिम मंजूर झालेली आहे.
एक नंबर मॅडम.
हा.
का आजपर्यंत आपली तरुण इथलं मागच लागली होती की आपल्याला जिम पाहिजे, जिम पाहिजे. बरं झालं, एक नंबर झालं काम आता.
चांगलं झालं.
चांगलं झालं.
क्रमांक तीन, तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये काही त्रुटी आढळलेल्या आहेत मॅडम, त्या आपल्याला पूर्तता करून द्यायला पाहिजे.
अण्णासाहेब, आपल्या पंचायत समितीचे शाखा अभियंता धर्माधिकारी साहेब त्यांना भेटून त्यातल्या त्रुटी आत्ताच क्लिअर करून घ्या आणि प्रस्ताव पुन्हा पाठवा.
हो मॅडम, मी धर्माधिकारी साहेबांना आजच फोन करते आणि विचारून प्रस्ताव करून देते.
आप्पा, मोबाईल ठेवा की.
सॉरी सॉरी, काय सारखं फोन येते.
आप्पा सायलेंट राहू दे, मोबाईल स्विच ऑफच करा तुमचा आता.
बर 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 बर.
क्रमांक चार, आमदार फंडातून स्मशानभूमी निवारा शेड व पाण्याची टाकी आपल्याला मंजूर झालेली आहे.
अरे वा, झालं बरं झालं.
चांगलं झालं की.
ग्रामसेवक मॅडम, निवारा शेड आणि पाण्याच्या टाकीची तर लयच गरज होती बघा. एक नंबर झालं, लगेच द्या प्रस्ताव लिहून.
हो मॅडम, आजच प्रस्ताव करू. मागील महिन्यात झालेल्या कामाचा आढावा घेणे. आपण आता मागच्या महिन्यात जेवढी आपली कामं झालेली आहेत तर त्याचा आपण प्रथम आढावा घेऊ. पहिला आहे म्हणजे ग्रामपंचायत हद्दीतील आपले दुकानगाळे बांधून पूर्ण झालेले आहेत, तर त्याची आपल्याला भाड्याने देण्याची प्रक्रिया या महिन्यात राबवावी लागेल.
ओके, चालते, करा प्रक्रिया सुरू.
दुसरा विषय आहे महिला बचत गटाने मॅडम आपल्याकडं दोन गाळे मागितलेले आहेत आपल्याला, तर ते त्यांना
हो हो जरूर. बचत गटांना आपण तसं कबूलच केले. प्रक्रिया सुरू करा, देऊन टाका दोन गाळे.
तो आपलं ग्राम सचिवालय इमारतीवरील आपलं सौर पॅनल बांधून पूर्ण झालेलं आहे, तर एम एस सी बीचे अधिकारी जर एकदा येऊन बघून गेले तर आपल्या वीज निर्मितीची पण प्रक्रिया चालू होईल.
झालं आपल्याला ते सौर ऊर्जा बसवल्यामुळं लाईट बिल भरायचा काय प्रश्न नाही आणि आपली पैशाची बी बचत होईल.
आपण जे आपली अंगणवाडी आणि शाळा आहे त्याच्यावरती पण आपण सोलर पॅनल बसवून घेऊ, जेणेकरून काय आहे त्याचं पण लाईट बिल आपलं झिरो होऊन जाईल.
ठीक आहे, चालतंय.
चालतंय की, बसवून घेऊया.
आणि डेप्युटी सरपंच, मी काय म्हणतोय, आपलं नळ पाणी पुरवठ्याची स्कीम जी आहे त्या स्कीमवर जे मोटर आहे ते जर सौर पॅनलवर चालू केले तर काय अडचण आहे?
अरे वा, करूया की मग, करूया.
आपलं बिल भरायचा प्रश्न नाही, पैसे वाचतील.
होय होय आप्पा, बरोबर आहे,
याबद्दल काय मत आहे?
होय, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
क्रमांक पाच, पुढील महिन्याच्या संभाव्य खर्चास मान्यता देणे. सहा, घरपट्टी पाणीपट्टी वसुलीबाबत चर्चा करणे.
अण्णासाहेब, आपली घरपट्टी पाणीपट्टी किती टक्के वसूल झाली?
मॅडम, आपला ग्रामनिधीचा वसूल आहे शहाऐंशी टक्के आणि पाणी पुरवठ्याचा वसूल आहे नव्वद टक्के.
तशी वसुली चांगली झाली आहे, पण शंभर टक्के होण्यासाठी आपण सर्वांनीच एकदा प्रयत्न केलं पाहिजे.
करूया की,
हो हो, करूया.
करा नुसता प्रयत्न, फिरून नुसतं चालणार नाही, प्रत्येकाच्या घरी भेट दिलं पाहिजे. तुम्ही माझ्या बरोबर आलं पाहिजे वॉर्ड वाईज.
जाऊया की,
जाऊ आपण
जाऊया की, जाऊयात.
जाऊया सगळे भेटूया,
जाऊया सगळ्यांनी जाऊया.
जाऊया, उद्यापासून नियोजन
प्रत्येकाची गाठ घेऊया.
जाऊया की.
लावूया.
चालेल. मी काय म्हणतोय, यंदा दुष्काळाचं सावट, पाऊस पाणी कमी, आपल्या गावची जत्रा स्थगित करा असं मला वाटतंय.
आप्पा, असलं काय काढू नका, यात्रा ही झालीच पाहिजे.
जी पाण्याची कमतरता आहे त्यासाठी आपण प- पोलीस जाऊन चार पाण्याचे टँकर आणू आणि जी वर्गणी गोळा करायची आहे त्यात मी आहे की पुढं पाहिजे तेवढी गोळा करू आपण, पण यात्रा ही झालीच पाहिजे.
चालतंय चालतंय चालतंय, ठीक आहे ठीक झालं.
म्हणणं आहे की यात्रा रद्द करायला नको, यात्रा ही साधेपणानं करू, जेणेकरून यात्रेचा आनंद पण सर्वांना घेता येईल आणि सर्वांचा खर्च पण वाचेल.
हा बरोबर.
मग बघा सर्वांनी विचार करा.
चालतंय, मग सगळ्यांच्या सर्वांच्या मतानं कसं असेल तसं.
हा हो
हे बघा मंडळी, मी परवा आमच्या पाहुण्यांच्या घरी मोहिते वडगाव इथं जाऊन आले. त्या गावात एक नवीन असा उपक्रम त्यांनी चालू केला आहे. संध्याकाळी दोन तास टी व्ही आणि मोबाईल पूर्णपणे बंद ठेवले जातात, म्हणजे अगदी डिजिटल लॉकडाऊन सारखंच. सुरुवातीला तिथल्या गावात पण विरोध झाला, पण आता तिथं चांगली परिस्थिती आहे. मुलं अभ्यास करतात, परत ते मैदानी खेळ खेळतात, आजी आजोबांना आपल्या नातवंडांच्या सोबत खेळायला वेळ मिळतो, आईवडिलांनाही आपल्या कुटुंबात राहण्या राहण्याचा आनंद मिळतोय आणि कुटुंब व्यवस्थेला असं पोषक असं वातावरण तिथं निर्मिती व्हायला आता चालू झाली आहे. मग मी काय म्हणतो ते आपल्याही गावात असा उपक्रम राबूया की.
होय होय राबूया.
होय होय राबूया, पण त्यासाठी आपण दोघं चौघं जाऊन जरा तिथली परिस्थिती बघून येऊया आणि मग आपण इथं तसा प्रस्ताव आपल्या मिटिंगला विषय घेऊन राबवायचा प्रयत्न करूया.
चालतंय की आपण दोघं तिघं जाऊया, बघूया.
जाऊ आपण आपण.
आणि काय
सरपंच मॅडम, ते आपला गट क्रमांक एक आहे ना, त्याच्या अतिक्रमणाबद्दल काय ठरवलंय काय पुढे तुम्ही?
अण्णासाहेब, गायरानातल्या अतिक्रमणाविषयी तुम्हाला कायदेशीर सल्ला घ्यायला सांगितलं होतं, काय केलं त्याचं?
अं, पाठीमागच्या वेळेस अ, स- झा तहकूब झालेली मीटिंग पुन्हा झाली वाटतं. मला काय तशी नोटीस नाही मिळाली, असं का?
नंतर ती सभा केव्हा घ्यायची ह्याची वेळ, वार, ठिकाण हे सगळं सभेच्या नोटीसवर लिहून ती नोटीस आपण ग्रामपंचायत नोटीस बोर्डवर चिकटवायची असते. ती सगळ्या सदस्यांना देण्याची तरतूद नसते.
ठीक आहे मॅडम.
हे बघा मंडळी, मला जरा बोलायचं आहे. आपल्या मागल्या मासिक मिटिंगला आपण जे बेअर बारच्या परवानगीविषयी सरपंच मॅडमचा विरोध असताना आपण तो ठराव पास केला, त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी मॅडमनी थांबवल्या, कारण ते गावच्या हिताच्या बाधीकारक आहे. आपले गावचे तरुण व्यसनाधीन होतील, गावाच्या हिताचं नाही येते. त्याबद्दल सरपंच मॅडमनी काय ठरवलंय, त्याच्याबद्दल पुढे ॲक्शन काय घ्यायचे आहे ते सांगू देत मॅडम.
हे बघा दादा, जरी ठराव मंजूर झाला असला तरी सुद्धा अजून काय आपण प्रत्यक्ष कारवाई केलेली
ऐनवेळी येणाऱ्या विषयावर मान्य अध्यक्ष सो यांच्या परवानगीने चर्चा करणे. ऐनवेळचे कुणाचे काय विषय असतील तर तुम्ही बोला.
काय हरकत नाही. कुणाचे ऐनवेळेचे विषय असतील तर मांडा.
गुड.
नेड्यात खड्डा बांधलाय मागे तिकडं. अं, ग्रामसेवक मॅडमला सांगितलं तो.
काही विषय आता नाही आहेत आपले.
नाही मॅडम.
अशा पद्धतीने आपली मासिक सभा संपन्न झालेली आहे. अं, सुनील, सर्वांच्या चहा पाण्याचं बघा जरा.
हो मॅडम, लगेच घेऊन येतो.
अशा पद्धतीने आपली मीटिंग संपन्न झालेली आहे.